की सत्याहत्तर सत्याहत्तर नाव हे कसं सुचलं. अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतंय. सत्याहत्तर सत्याहत्तर विषय ही जवळच विषय आहे. माझं सतरा वर्ष झालं वडील मला सोडून गेलेत. माझ्या आईने कसं मला जगवलं ते माझी परिस्थिती मला जाणवते. आणि हॉटेल क्षेत्र, हॉटेल क्षेत्रात मी वेटर काम केलेलं आहे. नामांकित एक मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलात मी वेटर काम केलेलं आहे. आणि त्या हॉटेलमधनं मला हाकलून दिलेला मी एक वेटर आहे. कारण मला बोटाला धरून आई फक्त वीस रुपये वाचाव म्हणून मला बोटाला धरून वीस किलोमीटर मला चालवणारी फक्त माझी आई आहे. बिगर चपलाची चालत येणारी फक्त माझी आई आहे. एवढं भरभराटी एवढं फक्त माझ्या आई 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 सर सर्व श्रेय फक्त मी आईला देऊ शकतो. आज सांगायला मला अभिमान वाटेल, हॉटेल क्षेत्र टाकताना तीन लाख रुपये पाच रुपये टक्क्याने मी स्वतः व्याजाने काढून मी हॉटेल क्षेत्र टाकलेलं आहे.
नमस्कार, माझ्यासोबत हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचे सर्वे सर्वा Lakhan dada mane आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा, आज आपली पूर्ण महाराष्ट्रभर ख्याती आहे, याच्याबद्दल तुमचं पूर्ण महाराष्ट्रात नाव आहे, संपूर्ण ठिकाणी तुमचं महाराष्ट्रभर नाव झळकतं, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आता काय बोलावं ते सुचत नाही मला, पण तरी पण जिद्द आणि चिकाटीने प्रामाणिकपणा असेल तर महाराष्ट्रात काय अख्ख्या भारतात नाव झळकू शकतो. एक कॉन्फिडन्स आणि एक प्रत्येकाच्या एक मनात जिद्द असावी, ती मी एक साकार करतोय. आणि तीच एक आता एक चार ते सहा महिन्यात हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर मार्फत मी एक स्वतः ते सिद्ध केलंय. एक आता तुम्ही ते सर्वांसमोर मांडताय, अतिशय अभिमान वाटतो, भारी वाटतंय.
नक्कीच दादा, भारतात काय जगात तुमचं नाव व्हावं. आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. अं, दादा, हे सत्याहत्तर सत्याहत्तर नाव तुम्हाला कसं सुचलं की हॉटेलला नाव द्यावं ते?
सत्याहत्तर सत्याहत्तर नाव हे कसं सुचलं तर अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. सर्वांना मी सांगतो, प्रत्येक माझ्या सोशल मीडियाला असेल किंवा सर्वांना प्रत्येकाचा प्रश्न आहे की सत्याहत्तर सत्याहत्तर नाव कसं सुचलं. मी प्रत्येकच्या तुमच्या चॅनलच्या मार्फत मी सर्वांना सांगू इच्छितो की सत्याहत्तर सत्याहत्तर नाव हे कसं सुचलं. तर एकदम गरीब घराण्यातला मुलगा, अतिशय गरीब घराण्यातला मुलगा एकदम सामान्य परिस्थितीतून वर येतोय आणि जगावेगळं काहीतरी कराय बघतोय. आणि माझं पहिल्यांदा तुम्हाला सांगू शकतो तुमच्या चॅनलच्या मार्फत समजा सोशल मीडिया माझ्या समजाला चाहत्यांना, तर एक माझं पहिलं मटण दुकान होतं आणि काहीतरी वेगळा व्यवसाय करावा असं मला सुचलं. काय करावं, हॉटेल क्षेत्र मला सुचलं नव्हतं, पण काय करावं हे सुचत नव्हतं. एक माझ्या आमचे मित्र असतील, कुणी असेल, अमोल लोंढे म्हणून आमचे एक मित्र आहेत, त्यांचं हॉटेल क्षेत्र होतं. त्यांनी मला सुचवलं, दादा तुम्ही एवढं तुमचा सोशल मीडिया एवढा जाम आहे, तुम्ही हॉटेल क्षेत्र या आणि सोशल मीडियाचा वापर एक हॉटेल क्षेत्रात तुम्ही वापर करून घ्या. मला वाटलं हा क्षेत्र हॉटेल क्षेत्रात यावं आणि खरंच आलो. आणि अक्षरशः आणि वाटलं युनिक हॉटेल तर दररोज होत आहेत, हॉटेल तर दररोज होत आहेत, शंभर टक्के हॉटेल होत आहेत, नव्याण्णव नव्याण्णव टक्के हॉटेल बंद पडतायत, पण आपलं हॉटेल युनिक असावं, समध्यापेक्षा वेगळं असावं आणि ज्यांनी कुणीच केलं नाही ते फक्त मी करावं, मला असं वाटलं. त्यामुळे मी Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर नाव दिलं. आणि नाव का दिलं ती मी सांगतो. हॉटेलचं नाव देताना मी अक्षरशः एक महिना अक्षरशः एक महिना विचार केला, झोपलो नाही, जेवण केलं नाही. हॉटेलचं नाव युनिक असावं, वेगळं असावं आणि आणि त्या नावावर आपलं प्रेम असावं. मग काय असावं नाव, तर मी ह्याच्यावर विचार केला, भरपूर विचार केला. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, पहिल्यापासून लहानपणापासून कुठल्या तरी व्यक्तीला एक कुठल्या तरी व्यक् काय असेल, गाडी असेल, अंक असेल किंवा कुठला कलर असेल की असं आकर्षित होतो. पहिल्यापासून मला बारक्यापणापासून सत्याहत्तर सत्याहत्तर हा विषय ना माझ्या जीवाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. मग का नसावा, ज्याच्यावर माझा जीव आहे ते हॉटेलचं नाव आपले असावं आणि ते कुठंच महाराष्ट्रात कोणाच्या हॉटेलचं नाव नसावं ते मला वाटलं. आणि त्यामुळे मी दिलं Hotel सत्याहत्तर सत्याहत्तरनं मला खूप मोठं केलं, खूप मोठं केलं. अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतंय. सत्याहत्तर सत्याहत्तर विषय ही जिव्हाळ्याचा विषय आहे. तुम्हाला तुम्हाला मी विचारतो की गुलाबजामुन तुम्ही खाल्लात, तुम्हाला मी विचारलं त्या गुलाबजामुनची गोडी किती आहे, तुम्ही सांगू शकता का?
नाही सांगू शकणार.
मग तेच विषय, गुलाबजामची गोडी कधीच सांगू शकत नाही. तेच सत्याहत्तर सत्याहत्तरचा माझा विषय आहे. सत्याहत्तर सत्याहत्तर माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे, सत्याहत्तर सत्याहत्तर माझ्या काळजाचा विषय आहे आणि सत्याहत्तर सत्याहत्तर हा माझ्या समजा ग्राहकांचा विषय आहे. ओके,
धन्यवाद दादा. तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही शून्यातून अं, विश- सगळं विश्व निर्माण केलं, तुम्ही ती परिस्थिती पाहिली, आता तुम्ही त्या स- एकदम मोठ्या लेवलला पोहोचलात त्या मानाने आता तुम्हाला कसं वाटतं ते मागचा तुमचा काळ ना आताचा काळ?
बर बर मी कधीच आयुष्यात मोठा होणार नाही, कारण ज्या परिस्थितीतून आलोय, माझी आई, माझं सतरा वर्ष झालं वडील मला सोडून गेलेत. माझ्या आईने कसं मला जगवलं ते माझी परिस्थिती मला जाणवते. आणि हॉटेल क्षेत्र, हॉटेल क्षेत्रातलं मी वेटर काम केलेलं आहे. आता मी नाव कोणाचं घेत नाही, पण तरी पण नामांकित एक मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलात मी वेटर काम केलेलं आहे आणि त्या हॉटेलमधनं मला हाकलून दिलेला मी एक वेटर आहे, कारण तुझा शर्ट एक फाटलेला आहे आणि हॉटेल ही खूप मोठं आहे, तुझ्यासारख्या वेटरची तर गरज नाही, तुझ्यासारख्या वेटरची ही गरज नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात अपमान येतो, पण अपमान पचवाय शिकलं तोच मोठा होतो. अपमान प्रत्येकाचा पचवाय शिकवा. त्या हॉटेलमध्ये मी काम केलं आणि त्या हॉटेलमधनं मला हाकलून दिलं, जेणेकरून तुझा हॉटेल हॉटेलमध्ये तुझा शर्ट फाटलेला आहे, तू इथं वेटर काम करू शकत नाही.
वाईट वाटलं, पण ती वाईट वाटून एवढं घेतलं नाही. मी स्वतःला सावरलं आणि जिद्द चिकाटीन प्रामाणिकपणा मी शेवट ठेवला. आता सांगायला मला गर्व वाटतो आणि मी म्हणजे असं खरंच वाटतो, जो कोण हॉटेल असेल त्याची फक्त दोन बकरी जात आहेत आणि माझी स्वतः त्या हॉटेल समोर दहा बकरी जात आहेत. मी कोणाची तुलना माझ्यासोबत किंवा त्यांच्यासोबत मी करणार नाही. स्वतःची स्पर्धा मी स्वतःशी जीवनात फक्त स्वतःची स्पर्धा मी स्वतःशी करतोय. फक्त अपमान मी पचवाय शिकवलो आणि अपमानात काहीतरी शिकाय शिक शिकलो मी, एवढंच मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रेक्षकाला सांगितलं.
अं, दादा, जसं की तुम्ही सांगितलं की कमी वयात वडिलांचे क्षेत्र तुमच्यापासून हरवलं, आईचा तुमच्या जीवनात काय रोल आहे? कारण आम्ही रील्सद्वारे पाहतो की आईंचा आशीर्वाद तुमच्या मागे आहेच आणि तो आ- आईच्या आशीर्वादानेच आज एवढं मोठं साम्राज्य बनलंय, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर?
काय होतंय, आईबद्दल बोलावं तेवढी माझी अवकात नाहीये, तरी पण प्रत्येकाच्या आयुष्यात आई हा मुलाला खूप मोठा करण्याचा वाटा आईचा असतो. आज तुम्ही स्वतः बघू शकता, कॅमेरा घेऊन जावा, अक्षरशः स्वतः आई माझी सकाळी अकरा ते अकरा स्वतः भाकरी करते माझ्या हॉटेलवर. हे फक्त आईच करू शकते. आणि आईचा ह्याच्या मागचं माझं श्रेय फक्त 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 आणि फक्त माझ्या आईला देऊ शकतो, फक्त आणि फक्त माझ्या आईला देऊ शकतो. आणि आईने मला खूप मोठे केलं. एक सा अजून सांगू शकतो तुम्हाला, आज एवढा पैसा एवढा भरभराटी अख्ख्या महाराष्ट्रात माझं नाव होतंय, पण ही दिवस मी कधीच विसरणार नाही. आज इथनं सुरली एक पंधरा किलोमीटर गाव आहे, आम्ही पहिलं सुरलीला राहत होतो आणि आठवडा बाजार असो शुक्रवार आठवड्याचा बाजार असेल, मला बोटाला धरून आई फक्त वीस रुपये वाचाव म्हणून मला बोटाला धरून वीस किलोमीटर मला चालवणार फक्त माझी आई आहे. बिगर चपलाची चालत येणारी फक्त माझी आई आहे. एवढं भरभराटी एवढं फक्त माझ्या आई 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 सर सर्व श्रेय फक्त मी आईला देऊ शकतो.
बरोबर आहे दादा, आईमुळेच एवढा संघर्ष दादांनी केला आणि त्याच्यावरच एवढं मोठं साम्राज्य निर्माण झालं की अख्ख्या महाराष्ट्रात दादांचं नाव आहे. असं कोणतं गाव नाही ते तुमचं ना- नाव नाही दादा. रील्सद्वारे तुमची एक नॅनो गाडी बघतो आम्ही, ते आता गाडी मागचं काय रहस्य, म्हणजे गाडी अजून ते तुम्ही ठेवलेले आहे?
आता खरंच सांगायचं डोळ्यातनं पाणी येतील. काय होतं आयुष्यात कुठल्याच गोष्टी शक अशक्य नसतात, शक्य होतात, केल्याने होत आहे रे. मी मला म्हणजे उच्चार करू शकतो किंवा जुनी आठवण माझी चौथीतला एक वर्ग होता आणि त्या चौथीत फळ्यावर लिहिलं होतं, केल्याने होत आहे आधी केलेच पाहिजे. त्या एकाच वाक्यावर मी आयुष्य माझं स्वतःचं बदललेलं आहे. केल्याने होत आहे आधी केलंच पाहिजे. मी काय म्हणतोय, ज्ञानो गाडी आज सांगायला मला अभिमान वाटेल. हॉटेल क्षेत्र टाकताना तीन लाख रुपये पाच रुपये टक्क्याने मी स्वतः व्याजाने काढून मी हॉटेल क्षेत्र टाकलेलं आहे. आणि पुढचा कोणी असेल त्याचं नाव घेऊ शकत नाही, तरी पण पंधरा दिवस मला मागं लागून त्यांनी पंधरा दिवस मी त्याला मागत होतो तीन रुपये पाच रुपये टक्क्याने मला तीन लाख रुपये द्या म्हणून. त्यांनी अक्षरशः दिले नाहीत, पण दिले त्यांनी मला पंधरा दिवसांनी त्यांनी पाच लाख रुपये दिले आणि अक्षरशः त्यांचं आभारी आहे त्यांचा. आम्ही त्यांनी तीन लाख रुपये दिले म्हणून मी इथं आहे. आज पाच रुपये टक्क्यानं तीन लाख रुपये घेऊन माझं मी हॉटेल उभा केलंय.
आणि जास्त काय नाही, स्वतःच कॉन्फिडन्स असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल आणि स्वतः धमक असेल ना, काही गोष्टी अशक्य नाही, शक्य आहेत. तीन लाख रुपये पाच रुपये टक्क्याने याजाने काढून दीड महिन्यात मी हॉटेल उभा केलं माझ्या डोक्यानं. आणि तेच हॉटेल दीड ते दोन अडीच तीन महिन्यानं वीस लाख रुपयाला सत्याहत्तर सत्याहत्तर ही फ्रँचायसी वीस लाख रुपयाला स्वतःला मागितले. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे, कोणाला सांगू शकत नाही. फक्त मला खरंच हे फक्त जिव्हाळ्याचा विषय आहे.
अ, दादा, जसं की आपलं हॉटेलचं तुमचं नाव महाराष्ट्रभर गाजलेलं आहे, अ, भरपूर लोकांचा प्रतिसाद येतोय की आम्हाला हॉटेलची फ्रँचायझी पाहिजे. तुम्ही याच्यावर विचार काय केलाय का? लोक तुम्हाला त- तुमची सत्ता ते सत्याची फ्रँचायझी मागत असतील का?
ठीक आहे, ऐका, पहिल्यांदा मी तुम्हाला समजा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही सांगू शकतो की माझ्यापाशी काहीच नाहीये, मी एकदम गरीब आहे. ह्या नावाने मला मोठं केलं आणि ह्या नावाला मी ऐकावं एवढी माझी ऐपत नाही, कारण ही नाव मी ऐकायसाठी नाही, जपायसाठी बनवलेलं आहे. मी जोपर्यंत जिवंत आहे हा ब्रँच कधी कुणाला जाणार नाही आणि कधी कुणी काढू शकणार नाही आणि कुणाला दोन तीन रुपयासाठी ही ब्रँच मी विकू शकत नाही, एवढंच मी सांगू शकतो.
उद्योग क्षेत्रात तुम्ही जसं सांगितलं, शून्यातून निर्माण करून तुम्ही एवढं मोठं साम्राज्य केलं. आजकालची तरुण पिढी आपल्या महाराष्ट्रात नव्हे भारतात तरुण युवा तरुण खूप जास्त आहेत आणि बेरोजगार आहेत, तर अ, नोकरी मिळत नाहीत, पाहिजे तशा नोकऱ्या नाहीत, तर अ, काही जण यु- उद्योगधंद्यामध्ये शिरतात. हॉटेल व्यवसाय एक बाब झाली, पण बाकीच्यामध्ये शिरतात. परंतु युवा काय करतो की लगेच सोडून देतो, चिकाटीने तो त्या ते थांबत नाही. मग तुम्ही एक प्रेरणास्थान आहात आता सध्या युवकांसाठी, मग तुम्ही काय संदेश द्याल की आजकालच्या तरुण पिढीला?
प्रत्येक ठिकाणी काय झालंय, कॉम्पिटिशन झाले. कुठलाही धंदा टाकला तर दहा वीस दुकाने त्या शेजारी येत आहेत, तरी पण संयम महत्वाचा आहे आयुष्यात. प्रत्येकाच्या आयुष्यात संयम महत्वाचा आहे. संयम असेल तर, आणि कसं असतं, प्रत्येकापेक्षा वेगळं काहीतरी केलं तर त्याला किंमत असते. जो करतोय तो पुढचा करतोय, तो आपण करलं त्याला किंमत नाही. त्यापेक्षा काहीतरी युनिक वेगळं आपलं पाहिजे. त्यामुळं अक्क आपल्याकडे आकर्षित होणार आहेत आणि आपल्याला कुठेतर समाजात किंवा सोशल मीडियावर आकर्षित होणार आहेत. मी फक्त काय केलेलं आहे की फक्त नाही का, फक्त जी रांगडेपणा आहे आपला, जो महाराष्ट्राचा चुलीवरचा रस्सा आहे ते जपलाय आणि जे गावरान बोकडाचा बेत आहे तोच मी फक्त हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर जपलेला आहे आणि ती शेवटपर्यंत जपणार आहे. लोकांना काय नाही पाहिजे, लोकांना काय नाही पाहिजे, फक्त रांगडेपणा पाहिजे. आपलं जो घरी खातो तोच हॉटेल पच हॉटेलमध्ये पण आला पाहिजे, हीच मी जपलं. आणि युवकांना मी सांगेल युवकांना मी सांगेल ठीक आहे, शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, शिक्षण तर घेतलंच पाहिजे, यात दुमत नाही. तरी पण शिक्षणाच्या पलीकडे जाऊन स्वतः व्यवसायात पडलं पाहिजे आणि स्वतः सक्षम स्वतः सक्षम झालं पाहिजे. आणि सक्षम कसं झालं पाहिजे, समध्यापेक्षा काहीतरी युनिक वेगळं केलं पाहिजे. तरच मी आता माझ्या भाषेत बोलायला गेलं तर ज्याच्यात किंमत आहे त्यालाच, म्हणजे काय नाही, जो गंमत करतोय त्यालाच किंमत आहे या समाजात, एवढंच मी बोलेल.
दादा, एक शेवटचा प्रश्न की खरं सांगतो, आज तुमचं खरंच महाराष्ट्रात नाव आहे आणि तुमचं इतकं मोठं साम्राज्य आहे, परंतु तुम्ही तुमचे पाय जमिनीवर आहेत. मी स्वतः अनुभवलंय, इथं हॉटेलमध्ये येऊन मी स्वतः पाहिलंय. तर कसं होतंय, माणूस पुढे चालला की लोकांना सहन होत नाही, ते खाली खेचायचं बघतात. ट्रोलर्सला तुम्हाला काय सांगायचं आहे संदेश?
मी ते सांगू शकतो तुम सर्वात तुमच्या सर्वांना मी ते सांगतोय की एक मराठी उद्योजक, एक मराठी उद्योजक गरीब घरातला मुलगा कुठेतरी मोठा होतोय. प्रत्येकाने महाराष्ट्र आपला संत भूमीचा एक महाराष्ट्र आहे. कुणीतरी स- एखादा आता तुम्ही बघू शकता, मी कोणाचं नाव घेत नाही, एक कुठली असेल एकामेकाला सहकार्य करतात. आपला महाराष्ट्र किंवा मराठी माणूस कुठेतरी मोडला जाईल, एखाद्या एकमेकाचं पाय खेचले जातात. तसं न करता एकमेकाला प्रोत्साहन करतो. मी तर माझ्या युवकांना अख्ख्या महाराष्ट्रात तुमच्या चॅनलच्या मार्फत अख्ख्या महाराष्ट्र युवकांना नवीन व्यवसायात पडणारा मी युवकांना आव्हान करतो, कधीही कधीही मला फोन करा, हॉटेल क्षेत्रात मला फोन करा, निम्या राज्याला तुम्हाला मी सहकार्य करील, मार्गदर्शन करील. मी काय म्हणतो, मला काही जमत नव्हतं पण केल्याने होत्या आधी केलं पाहिजे. ह्या सुविचारावर मी जपलोय, तुम्ही जपा. आणि कसं आहे, फक्त सुरुवात करणं महत्वाचं आहे, सुरुवात करणं महत्वाचं आहे, केल्याने होत्या आधी केलंच पाहिजे, हेच मी बोलतो.
ठीक आहे, चला झालं दादा आपला शेवटचा डायलॉग आता आपला सत्याहत्तर सत्याहत्तर.
ठीक आहे, नमस्कार मित्रांनो, मी Lakhan dada mane hotel सत्याहत्तर सत्याहत्तरचा सर्व सर्व आणि तुमचा सर्वांचा जेवण दोस्त, हॅशटॅग सत्याहत्तर सत्याहत्तर. धन्यवाद तुमचे, धन्यवाद तुमचे चॅनल, धन्यवाद.
ठीक आहे.
असंच तुमची प्रगती होत राहो. धन्यवाद.